स्नेहल स्वामी भक्तीत एवढी बुडाली होती की तिला कसलेच भान राहीना. लहानपणापासून ती स्वामी उपासना, नित्यपारायण आणि नामस्मरण करत असे. आता ती मोठी झाली होती. तिची स्वामी भक्ती अजून दृढ आणि भक्कम झाली होती. पण तिचे हे वागणं तिच्या सावत्र आईला अजिबात आवडत नसे. हिला कोणीतरी झपाटलंय, माहीत नाही काय पुटपुटत असते दिवसभर. म्हणून तिची आई ठरवते की तिला गावाबाहेर असलेल्या मांत्रिकाकडे घेऊन जायचं. स्नेहलला मात्र याबद्दल काहीच माहिती नव्हते. स्नेहल आपला नित्य दिनक्रम करून झोपायला गेली. तिला स्वप्नात साक्षात्कार होऊ लागले. स्वामी आपल्या भक्ताला सांगत होते की मी लवकरच माझ्या एका भक्ताला मोठ्या संकटातून तारणार आहे. शेतकऱ्याला याचा अर्थ काही समजला नाही. रात्री शेतकरी घरी गेला असता त्याचे आजोबा बिमार असल्याचं त्याला समजले. सगळे लोक जमले होते. सर्वांनी आशा आता सोडलीच होती. दुसऱ्या दिवशी ही वार्ता स्वामींना समजताच त्यांनी एक जडीबुटी त्याच शेतकऱ्याच्या शेतातून काढली आणि या वनस्पतीचे महत्त्व व ती कशी वापरायची हे त्याला सांगू लागले. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याने वनस्पती शिजवून तो घरी गेला. हे सर्व दिसत असतानाच स्नेहलला आता तिच्या गावातला डोंगर दिसू लागला व त्या डोंगरातील ती भयानक झोपडी. झोपडीतून स्नेहलला स्वतःच्याच किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. स्नेहलने पटकन डोळे उघडले. तिला समजले नाही की आधी छान सुरू असणारे स्वप्न अचानक असे भयानक कसे झाले. स्वतःच्याच किंचाळ्या, हा काय प्रकार? तिला काहीच समजत नव्हते. तिच्या आईने तिला उठलेले पाहून काय झालं हे विचारलं. स्नेहलने तिचं स्वप्न सांगितलं. त्यावर काही न बोलता तिची सावत्र आई बाहेर निघून गेली. तेवढ्याच रात्री तिची आई त्या मांत्रिकाला बोलवायला गेली. माझ्या मुलीला भूताने झपाटलं आहे, तिला वाचवा. मांत्रिकालाही स्वतः चालून आलेली संधी सोडायची नव्हती. त्याने आपली सामग्री घेतली व तो आता गावाच्या दिशेने येऊ लागला. स्नेहल पुन्हा झोपली आणि पुढच्या क्षणी दारावर थाप पडली. स्नेहलने डोळे उघडले तर ती त्या झोपडीमध्ये होती. ती मोठ्याने किंचाळली आणि पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर या व्हिडिओला शंभर लाईक आल्या तर या व्हिडिओचा पुढचा भाग अपलोड करण्यात येईल.